अ, नमस्कार, मी राकेश कांबळे, Indapur Times मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आज अ, मतदान पार पडले आणि आपण अ, पुणे जिल्हा परिषद बावडा लुमेवाडी गटामध्ये पश्चिम भागात चाकाडी या ठिकाणी आहोत आणि चाकाडी या ठिकाणी टोटल बाराशे चौऱ्याण्णव मत टोटल मतदान होतं आणि त्यापैकी दहाशे सत्तावन्न मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे. आणि याचं श्रेय श्रेय सर्व जे प्रशासकीय अधिकारी असतील किंवा गावचे मतदार असतील किंवा स- पक्षांचे कार्यकर्ते असतील त्यांना हे श्रेय जातं. त्याच्यामुळे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की आपल्यासोबत आहेत अ, राष्ट्रवादी पक्षाचे नवनाथ आबा रुपनवर आणि अ, उमेदवार धनश्री किरण पा पाटील यांचे पती किरण रामचंद्र पाटील. आपण ह्या दोघांकडनं पण जा जाणून घेणार आहोत की या ठिकाणचं अ, निवडणुकीचं वातावरण, सकाळपासून जे मतदान पार पडलं, साडेसातला चालू झालेलं मतदान साडेपाचला पार पडलं, तर ते कशा प्रकारे पार पडलं आणि इथे शांतता पू- पूर्ण वातावरणात पार पडलं की नाही पडलं, का कोणता गोंधळ झाला. आबा नमस्ते. आज जिल्हा परिषदेसाठी अ, मतदान पार पडतंय आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अठ्ठावीस तारखेला जे बारामती ते बारामतीमध्ये विमान अपघातात जे दुःखद निधन झालं त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली होती आणि प्रचाराचा वेग मंदावला होता. तरी पण निवडणूक आयोगानं दोन दिवस प्रचाराची अ, दोन दिवस वाढवून दिले होते आणि त्याच्यानंतर आज मतदान पूर्ण पार पडले. चाकाडीमध्ये तुम्ही एक राष्ट्रवादीचे कणखर नेते आहात, मग आज तुम्हाला आज काय अ, वाटतंय की क- काय सांगायचं मतदारांना की आज कशा प्रकारचं मतदान पार पडलं आणि इथं काय गोंधळ वगैरे झाला का किंवा तुम्ही प्रशासकीय अधिकाऱ्यांना कशा प्रकारची कशा प्रकारचं सहकार्य केलं?
अजितदादाच्या निधनामुळं आम्ही गावा गावात अजिबात फिरलो नाही, कोणाला मतदानही मागितलं नाही, पण लोकांना उत्स्फूर्तपणे येऊन चांगल्या पद्धतीने हे राष्ट्र राष्ट्रवादी प्रेमी गाव असल्यामुळं चांगल्या पद्धतीचं राष्ट्रवादीला दोन्ही उमेदवाराला मतदान होईल.
लोकसभेला आणि विधानसभेला हे गाव मतदानाच्या बाबतीत आघाडी वाचतं अशी माहिती येते आणि यंदा सुद्धा अ, हे गाव गावामध्ये साधारण एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं आपल्याला दिसून येतंय. तर आपल्याला असं वाटतं का की लोकसभेपेक्षा किंवा विधानसभेपेक्षा ही एक भावनिक निवडणूक असल्यामुळं मतदानाची टक्केवारी घसरली किंवा मतदार बाहेरच पडला नाही?
नाही, तसं नाही काय, उलट लोकांना दादाला श्रद्धांजली म्हणून म- स्वतःच्या स्फूर्तीनं आली आणि मतदान करून गेली. त्यात कोणालाही आणलं नाही, काय नाही, स्वतःच्या मनानं आले.
मत हां हां आणि आता याचा निवडणुकीचा निकाल नऊ तारखेला जाहीर होतो म्हणजे परवा. तर आपल्याला काय वाटतं की किती मताधिक्य आपल्या उमेदवाराला पडेल चाकाडी गावातून आणि किती मताधिक्यानं उमेदवार विजयी होईल?
तर दहाशे सत्तावन्न मतदान झाले. जाणार नाही विरोधात अशी आमची खात्री आहे, पण सत्तावन्न गेलं तरी सोडलं तरी हजार म्हणजे साडेनऊशे हजार मतं लीड पडायला पाहिजे असं आमचं मत आहे.
किती मताधिक्यानं विजय होऊ शकतो असं वाटतं आपल्याला?
अरे ही
किती मताधिक्यानं अं, उमेदवाराचा विजय होईल असं आपल्याला वाटतं?
तालुक्यात एक नंबरनं विजय व्हावा अशी आमची इच्छा आहे.
आता महायुतीचे दोन्ही पक्ष आहेत, हे मित्र पक्ष आहेत, भाजप आणि अं, राष्ट्रवादी अं, घड्याळ, त्यांचं समोर समोर लढत झाली आणि या महाराष्ट्रामध्ये काँग्रेससारखा पक्ष विरोधातच राहिला नाही किंवा ह्याच्यामध्ये विरोधाचा प्रश्नच राहिला नाही. मग आता देशात जर विरोधक नाही राहिला तर लोकशाही कशी जिवंत राहणार?
नाही, लोकशाही आहेच की. आता आमचा पक्ष वेगळा आहे ना, भाजप कुठं आहे तेव्हा?
नाही, म्हणण्याचा उद्देश काय माहिती आहे का की आता तुम्ही आता एकमेकांच्या विरोधात लढलाय, महापालिकेला लढला, नगरपालिकेला लढला, आता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला पण लढला, पण आता ही निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर परत तुम्ही दोन्ही पक्ष एकत्रच बसणार आहे महायुतीमध्ये, तर भविष्य काळात या अं, राज्यामध्ये किंवा देशामध्ये विरोधी पक्ष राहील असं वाटतं?
नाही, राहील ना. लोकशाही आहे, लोकांच्या लक्षात येतं कसं वागायचं काय नाही.
अच्छा, राज्यामध्ये विलिनीकरणाची पण एक चर्चा चालू आहे.
हो.
अजितदादांच्या तिसऱ्या दिवशी संध्याकाळी अं, सुनेत्रा पवार यांनी अं, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि आता विलिनीकरणाचा सुद्धा प्रस्ताव समोर येतोय. तर या सगळ्या विलिनीकरणाला राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते किंवा आता तुमच्यासोबत हर्षवर्धन पाटील सुद्धा आले, हे सर्व मंडळी त्यांचे कार्यकर्ते, तुमचे कार्यकर्ते याला तयार होतील का आणि पुढे येणाऱ्या निवडणुका कशा असतील?
होतील तयार, काही सुद्धा अडचण नाही.
होतील, ठीक आहे. आपल्यासोबत अं, या अं, लुमेवा बावडा पंचायत गणाचे उमेदवार अं, धनश्री किरण पाटील यांचे पती आणि उमेदवार प्र, प्रतिनिधी अं, हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत की आज मतदान पार पडले ह्या पंचायत समिती गणासाठी आणि तुम्ही उमेदवार होता, तुम्ही नवखे उमेदवार आहेत आणि हर्षवर्धन पाटलांनी तुमच्यावर अं, विश्वास दाखवला, त्याच्यामुळे तुम्ही अं, जनतेला काय सांगाल?
प्रथमतः अठ्ठावीस तारखेला जी अ, दुःखद घटना घडली त्या घटनेच्या निमित्तानं अजितदादांना प्रथमतः मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आता जी निवडणूक प्रक्रिया पार पडली, अतिशय पारदर्शक पद्धतीने निवडणूक प्रक्रिया पार पडली. आम्ही प्रत्येक अ, आमच्या बावडा गाणामध्ये प्रत्येक ठिकाणी फिरलो, बारो बोराटवाडी असेल, पिटेवाडी असेल, बावडा किंवा सु सुरवड आणि वकील वस्ती, तर सर्व ठिकाणी व्यवस्थित पारदर्शकपणे अ, प- प्रक्रिया पार पडली. आणि आमच्या गावातून मतदारांनी एवढा उस अ, गावचा उमेदवार म्हणून जी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व गावाचं मी पहिल्यांदा आभार मानतो. सर्व मतदार म्हणजे आम्ही मतदारांपर्यंत आम्हाला भेटता आलं नाही, वेळ देता आला नाही, तरी सुद्धा मतदार उत्स्फूर्तपणे येऊन या ठिकाणी मतदार मतदान करून गेले.
साधारण किती मताधिक्य अं, मिळेल गावामधून आणि एकूण गणामधून किती मताधिक्य मिळेल, किती मतांनी विजय होईल असं वाटतं आपल्याला?
चाकाटी गावामधून एक गेलं तर एक वीस वीस ते पंचवीस मत जातील, नाहीतर पूर्णपणे मतदान अ, आम्हालाच मिळेल अशी.
शेट बसलं, शेट बसलं
हे म्हणजे एकतर्फी निवडणूक व्हाय- झाली असं तुम्हाला म्हणायचं?
एकतर्फे म्हणजे गावचा उमेदवार आणि अजितदादांना एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून
हम्म.
त्यांच्या दुवाईने.
सर्व लोकांनी विश्वास दाखवून अजितदादांना एक विश्वास दाखवून सर्वांनी मतदान राष्ट्रवादीलाच घड्याळ चिन्हाला केलं.
अजय दादा.
तुमच्या विरोधात भाजपनं पूर्ण ताकदीनिशी भाजप उतरली होती, त्यांनी पण संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये चोवीसचे चोवीस उमेदवार दिले होते. बावडा गणात सुद्धा तुमच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार दिला होता आणि तुमच्या विरोधात दिलेला उमेदवार हा एकेकाळी हर्षवर्धन पाटलांचाच कार्यकर्ता होता, तरी सुद्धा ती तुल्यबळ लढत बघायला मिळाली. त्याच्यामुळं येणाऱ्या भविष्य काळात तुम्हाला जनतेची कामं करण्यात अडचण येईल किंवा हर्षवर्धन पाटील तुम्हाला पूर्ण ताकदीनं अधिकार देतील असं वाटतं का?
आम्हाला काम करायला हर्षवर्धनजी पाटील साहेब पूर्णपणे ताकदीनच आमच्या पाठीशी उभे राहतील व दत्तात्रय मामा भरणे दोघंही आमच्या पूर्ण पाठीशी आम्हाला ताकद देऊन जनतेची कामं करायला आम्हाला पुढे सरसावतील.
निवडणूक निवडणूक प्रचाराच्या दरम्यान भाजप सातत्यानं आरोप करत होतं की तुम्ही विकासावर बोलत नाही आणि अजितदादाच्या मृत्यूचं भांडवल करताय, तर हे कितपत तथ्य आहे की ह्याच्यात तुम्हाला काय योग्य वाटतंय?
एक तर तेच नाही, आता विरोधकांना एवढंच पडलेलं आहे ना, त्याच्यामुळे त्यांना मतदान मतदान रूपी मतदानच होणार नाही विरोधकांना, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्यायच नाही, असेच ते फक्त बोलत राहतील.
तुम्ही आज विजयाचा दावा करताय, परंतु निमगाव केतकीमध्ये ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंची सभा झाली आणि त्यांनी सांगितलं होतं की आमचे सर्वचे सर्व उमेदवार द्या, ग्रामविकास मंत्री असल्यामुळं कोणत्याही गावखेड्यातली कामं असतील ती माझ्या थ्रू होतात आणि मीच त्याला निधी देत असतो. तर त्यांनी आवाहनही केलं होतं जनतेला की तुम्ही माझे उमेदवार निवडून द्या, मी प्रत्येक उमेदवाराला एकवीस कोटी देतो. मग आता गावखेड्यातली कामं तुम्ही विजयाचा दावा करताय, तुम्ही निवडून आल्यानंतर त्या निधीसाठी तुम्ही कुणाकडे जाणार?
पुणे जिल्हा परिषदेवर पहिल्यापासून अजितदादांची सत्ता कायम राहिली आहे आणि आता सुद्धा राष्ट्रवादीचीच सत्ता अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली सुनेत्रा वहिनी पवार आता ज्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाल्या त्यांच्याच मार्गदर्शनाखाली हे पुणे जिल्हा राहणार आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावरती दादांची सत्ता राहणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला मामा आणि भाऊ दोघांशिवाय पर्याय नाही. भरपूर काम आणतील दोघं.
आज या ठिकाणी उमेदवार आणि राष्ट्रवादीचे नेते नवनाथ आबा रुपनवर यांनी विजयाचा दावा व्यक्त केलेला आहे आणि विजयाचा एक एक प्रकार विश्वास व्यक्त केलेला आहे आणि निवडून आल्यानंतर आम्ही जनतेची कामं करू आणि निधीसाठी आम्हाला मंत्री दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्याशिवाय पर्याय नाही असा सुद्धा यांनी एक विश्वास व्यक्त केलेला आहे.
थोडं आबा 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 पशी थांबायचं मला थोडं.
मी इंदापूर टाइम्ससाठी राकेश कांबळे, चाकाटी, बावडा.